नमस्कार, हरे कृष्ण. आज मी थोडं लॉंग मंगळसूत्र वगैरे असा पॅटर्न करून बघितलाय, कसा दिसतोय जरूर कमेंटमध्ये सांगा मला, कारण युज्वली मी एवढं मंगळसूत्र घालत असते आणि असे मोठे इयरिंग आणि <laughs> जरा थोडासा लुक चेंज. सो आज थोडासं वेगळ्या विषयावर बोलणार आहे. बरेच जण म्हणतात की तुम्हाला सगळ्यातलं सगळंच कसं माहीत, असं थोडासा अभ्यास करत असते, वाचत असते, मी ऐकत असते बरंचसं. सो आज एक व्हिडिओ असाच जाता जाता समोर आला माझ्या आणि त्याच्यात एका लेडीने सांगितलं होतं की 4 आकडा अशुभ असतो, 13 आकडा, 13 म्हणजे 1 आणि 3 4 न्युमरॉलॉजीनुसार. सो 4 आकडा राहूचा आहे म्हणून तो शुभ नसतो किंवा ब्ला ब्ला ब्ला. आणि त्याच्या खाली असंख्य मेसेजेस लोकांनी टाकले होते की हो माझाही 4 आकडा आहे, माझाही 13 आहे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे 0 आहे, मला कलाच नाहीत किंवा माझ्याकडे बरंच काही नाही, सगळं नाही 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 नाही, निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह. सो असे असंख्य व्हिडिओज येत असतात. मी म्हणणार नाही की त्याच्यात काही तथ्य नसतं किंवा असं काही, पण आपण असे व्हिडिओज पाहून अजूनच निगेटिव्ह विचार करायला लागतो. कारण तुम्ही जेव्हा नाही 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 असं म्हणता तेव्हा ब्रह्मांडात तेच उमटतं. सो माझ्याकडे सगळं आहे, मी आनंदी आहे, मी खुश आहे, मी समाधानी आहे, माझ्याकडे सौंदर्य आहे, माझ्याकडे कला आहे, माझ्याकडे पैसा आहे, मी श्रीमंत आहे, मी निरोगी आहे, माझ्याकडे चांगलं कुटुंब आहे आणि भरपूर गोष्टी माझ्याकडे आहेत आणि मला मिळवायच्या आहेत. मी एक उत्तम माणूस आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो असा आपण विचार करत राहायचा आहे. नाहीतर तुम्ही जर सतत असे कुठले तरी निगेटिव्ह व्हिडिओज एकदा तुम्ही एक पाहिला की तुमच्याकडे ते येत राहतात आणि त्याच्या खालच्या कमेंट्स जेव्हा आपण एखादा दुसरा वाचला जातो तेव्हा आपला ऑराही तसाच निगेटिव्ह होतो, आपण तसाच विचार करायला लागतो. सो 4 आकडा राहूचा किंवा 13 आकडा हे तुमच्या समोर असलेलं उदाहरण आहे. जेव्हा तुम्ही लोक म्हणता माझ्याकडे काही नाही, मी 0 आहे, तर <laughs> माझा नंबर म्हणजे बर्थ डेट 13 एप्रिल आहे, म्हणजे 13ही आहे, त्याच्यात 4ही आहे आणि माझी बर्थ इयर 74 आहे, पुन्हा अगेन त्याच्यात 4 आहे. म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तीला तुम्ही काय म्हणाल? तुम्ही मला सोशल मीडियावर पाहताय, माझ्याकडे किती कला आहेत किंवा माझं सगळंच ओव्हरऑल पाहताय, म्हणजे ह्याच्यात कुठलंही कौतुक किंवा मोठेपणा असं नाही मी तुम्हाला सांगत. सो असं काहीही नसतं. आपल्या कला, आपलं वाचन किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण डेव्हलप करायच्या असतात. आपलं राहणीमान असेल, हा मी समजू शकते की एखाद्याकडे सौंदर्य थोडं कमी असेल, ते आपण मग त्याच्यात आपल्या ज्ञानाने, आपल्या राहणीमानाने, आपल्या कपड्याने विचारसरणीने आपण कशी त्या सौंदर्यात भर घालतो आणि ते सौंदर्य कसं वृद्धिंगत करतो, कसं वाढवतो, यावर आपलं व्यक्तिमत्व ठरतं. आकडा हा आहे तो तसाच राहणार आहे, पण जेव्हा आपण भगवंताची भक्ती करतो, नामजप करतो, तेव्हा राहू असो केतू असो, भगवंतापुढे कोणाचंही काही चालत नाही. हे तुमच्यासमोर उदाहरण आहे. सो आत्ता मला माहिती आहे राहूला काहीतरी 2-3 वर्ष साडेसाती किंवा समथिंग काइंड ऑफ काहीतरी आहे. सो ते चालू राहील, त्यांचे ग्रह तारे जे आहेत त्यांचं त्यांचं काम करत राहणार आहेत. पण ते सुद्धा कोणाची भक्ती करतात, ते कोणाला घाबरतात, तर ते भगवंताला. सो आपल्याला जर या सगळ्यातून मार्ग काढायचा असेल, मग साडेसाती असेल कोणाला किंवा काय असेल, तर ती सगळ्या आपल्या कर्माची फळं असतात. पण ह्याच्यातून जी कर्म नष्ट कोण करतो तर तो आहे भगवंत. म्हणून नामजप करत राहा सतत आणि या सगळ्या गोष्टींपासून बाजूला राहा. हा जो आपण मौल्यवान वेळ आहे तो आपण कुठल्या तरी फालतू कमेंट्स करण्यात किंवा लोकांच्या कमेंट्स वाचून आपल्याकडे निगेटिव्हिटी आणण्यात वाया घालवण्यापेक्षा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा महामंत्र सोनल गोडबोलेचा नाही आहे, तर हा श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेत सांगितलेला आणि आत्ता कलियुगासाठी असलेला हा मंत्र आहे. आपल्या संतांनी सुद्धा सांगितलेला आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करेल. सो आपण तेच करायचंय. Hare Krishna, be positive always. Thank you so much.